अशा प्रकारचं डिझायनर चॉकलेट्स सगळ्यांनाच आवडतात. सो ते घरी कसे करायचे हे आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा इथे तुम्हाला जे चॉकलेट आवडत असेल, डार्क आवडत असेल किंवा मिल्क बेसचं आवडत असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. इथे हे मी डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि ते छान असं मेल्ट करून घ्यायचं. जास्तही पातळ करायचं नाही, मीडियम असं हे तुम्हाला मेल्ट करून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपल्याला तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असेल, काजू, बदाम, पिस्ता, ते तुम्ही घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे तुकडे झाल्यानंतर या डार्क चॉकलेटमध्ये आपल्याला ते घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढे आवडत असेल तुम्ही तेवढे भरभरून घालू शकता आणि जर तुम्हाला आवडत नसेल ड्रायफ्रूट्स तर तुम्ही इथे शेंगदाणं घातला तरीही चालेल आणि जरी तुम्हाला शेंगदाणा आवडत नसेल तर तुम्ही इथे मिल्क पावडर यूज करू शकता. अशा प्रकारे हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून ते एकजीव होईल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. आणि अशा प्रकारचे चॉकलेट्स तुम्ही घरी बनवू शकता, मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी बनवू शकता किंवा असंच जेव्हा तुम्हाला क्रेविंग होईल, चॉकलेट खाण्याची इच्छा होईल तेव्हा तुम्ही हे बनवू शकता. इथे आपल्याला छोटासा तुकडा घ्यायचा आहे पेपर फॉईलचा, ॲल्युमिनियम फॉईलचा आणि त्याच्यावरती आपल्याला अशा प्रकारे छोटासा गोळा करून ठेवायचा आहे त्या चॉकलेटचा. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार तुम्हाला जेवढा चॉकलेटचा साईज आवडत असेल, तुम्हाला जेवढं चॉकलेट्स बनवायचे असेल त्याच्यानुसार तुम्ही हे चॉकलेटची साईज ठरवू शकता. त्याच्यानंतर ही जी पेपर फॉईल घेतलेली आहे ती सगळ्या बाजूने या चॉकलेटच्या गोळ्याला रॅप करून घ्यायची आहे आणि थोडंसं हाताच्या मदतीने ते गोलाकार करून घ्यायचं आहे. फॉईल नरम असते त्याच्यामुळे ते लगेच आपला गोल तयार होतो. अशा प्रकारे तुम्हाला जेवढे आवडत असेल तेवढे तुम्ही चॉकलेटची क्वांटिटी बनवू शकता. फ्रीजमध्ये थोडंसं 10 मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवून द्या, पण हे फ्रीजरमध्ये ठेवू नका, खालच्या बाजूला ठेवून द्या आणि अशा प्रकारे तुम्ही हे चॉकलेट सर्व करू शकता. सो ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. खूप छान अशी टेस्ट लागते या रेसिपीची. चला तर मग बाय.